उद्या कधी खाणार?
हे कसला मटण?
उद्या जाय.
कोंबडीचा
उद्या जाऊन या दोघांनी काढवली.
कुठं?
सगळं ओपन. मी सकाळी निघू ना.
आता नाना मम्मी त्यांच्या पाण्याचा पाणी.
कसला मटण?
होय संख्याचा.
कोण आणतोय?
आता उद्या सकाळी कधी खाणार आपण? जाणार तो.
कोण सोबत?
आता शिजवून कोण कधी?
मी गाडी चालवतो, तू मागं खा.
शिजून देतील ती. शिजून देतात का कोंबडी देतात?
नाही, कोंबडी देतात अशी.
कोंबडी अशी देत आहेत.
कोंबडीच नेतात तिकडं.
कोंबडी नाही तिकडं. आणि रविवारची सुट्टी असेल तेव्हा खा सोल पटवून.
काय सकाळी उठून करा ना ते इथं.
सकाळी उठून करा.
पान खातायत.
चल, मला पण खाद्य घ्यायचं आहे खाली दुकानावर.
हे बस काय.
बस झाली संख्येच्या बाटलीत टाक.
खाद्य घ्यायचं. नमस्कार. किरव्यान जाता किरव्याला स्पीड ब्रेकर. आता स्वयंभू सोमेश्वर जागृत आहे ना.
हो. रोड तर काही दिसतच नाही ह्याचं कालोखाचं.
काल आपण जवळच गेलो.
हो बाहेर प्रमाणाच्या बाहेर चाललेला.
मला वाटलं ना ते दोघं चालतील. किरवा कॉम्पिटिशन. आता देवाच्या चरणाशी आलेला आहे. ते विचारतील. तर आता सुरुवात आहे. आपण ह्या पाराला जायचं का?
या तर एवढी लवकर
किरवा कॉम्पिटिशन. गोपू
कॉम्पिटिशन, हिरव्यांची कॉम्पिटिशन लागलेली आहे. पिशवी एकच आणली नाही, पिशवी एकच आहे ना.
पिशवी एकच आहे.
ते नाही का पिशवी येते का हे कसली आहे याला ना त्या आसुंदीच्या पर्याला वरपर्यंत जायचा होता.
नाही, चला बघूया.
चला कुठला करा याला किती नाही मिळायची.
हम्म.
लवकर पुढे जरा दोन तीन उड्या टाकून बघा.
हा.
गेला. <laughs> पडायचा नाही.
आणि तो प्रत्येकालाच द्यायचा म्हणजे आपला साथी.
लिंबू लागू दे जरा.
असाच.
जसं ह्याच्यात घे, ह्याच्यात घे
एकच लिंबू कापलेला.
टॅमॅटो काप.
पाचशे
टोमॅटो पण आहे.
हो.
वेळ तोपर्यंत किरी बाहेर.
पानं आहेत का इथे?
हा लिंबू.
ह्याला ह्याला पण काप.
नको एवढा.
असं 500 घे, 500 घे असं.
आपण पशात दिस.
माझ्या पाहिजे.
मला जास्त नको. आपण घ्या, हे घ्या.
हो, पण मी देऊ का?
बाजार बिना असा. त्या पिशवी घ्या, हा घ्या.
अगं चिरी अरे लवकर कापायचं.
नको मला. त्या पिशवी.
थांबा थांबा, घ्या थोडंसं.
नको नको, मला नाही चावायचं.
वायस खा, वायस खा.
हा लिंबू आहे कच्चा.
टोमॅटो काढतो. टोमॅटो मी ह्या बॅगेत टाकलो का नाही?
टाकलंय ना. कांदा का 1 किलो आणला काय?
चार आणलं.
पाव किलो
अजून एक टोमॅटो आहे ना?
हो.
हो. हां.
तू धुवून नाही घेतलं नाही, आज धुवून घेतोय.
असं धुवायचं खायचा.
धुवून नव्हते आणले ना,
फरसाण लय भारी लागते पण.
धुवून तर आणलेलं आहे ना.
फरसाण क्वालिटी आहे यार.
पण बरोबर पैसे द्या.
हां, बरोबर.
राहुल किती खाते,
तो असू दे असाच खायला.
कशाला असं राहू दे.
तसाच काय खाते.
कांदा असू दे असाच खायला.
काही येतील तर खा एवढा थोडा.
तो असू दे इथे ठेव दे.
भेळ झाली का?
हे झाला कांदा.
बोला का?
खूप भय झाला. कसं काय नाही इथे कांद्याच कापत राहायचं.
असं बुचडा हे रे विमल कशी मिक्स करतात हे तशी. हा
खाली तलापर्यंत गेला टोमॅटो. हो.
वर बुंद्यात करतात.
नाही, ह्याच्यातला कांदा घ्या, तो काही मिळायचा नाही.
ह्यातच टाक, ह्यातच टाक.
नको नको, असू दे असा हातात घे.
नको.
आहे माझ्याकडे.
वायस हातात घे खायला.
आपण दे सतला, पण टोमॅटो मिक्स आहे.
अरे इथला कुठं?
घे जरा.
तसं पश्यावर घे.
नको नको त्यांना. अरे हातावर घे.
तो इकडे व्हिडिओ काढ ना, हे व्हिडिओ काढ.
घे. व्हिडिओ काढतो. चालतो चालतो. हा बघ.
मा त्या पिशवीत दे. अण्णा अण्णां बघ कशा घेतला.
अरे थांब, धर.
काय ग, काय ग?
हा पाय.
अण्णां बघ कशात घेतला.
मला नको हो.
अण्णां टोपीत.
टोपी.
हा बस, एवढा नाही ना.
मला नको. टी शर्ट मध्ये असा केला आणि तुला टाकला.
जा ये.
बस बस बस, मला बस. हा चावायचा नाही.
मा त्या पिशवीत दे.
पप्पू आहे, पापू नाही.
पिशवी आहे ना आत. तोंडात भेटेल.
अरे खाली जाईल ती, पाण्यात जाईल. ते ठेव ती.
नाही, टोमॅटो दिसायचा नाही तुझ्या.
बस झाला, खात होतो.
हा मला केवढा कांदा आला इथे.
द्या इकडं
लिंबूला रस काय होता, तो टेस्ट लागत नाही त्याला.
याला नाही रे.
जरासं मला दे.
लिंबू.
करता नाही घ्या.
जा नाही जा असं.
टी शर्ट भिजायचं नाही ना रे.
अरे पडला खाली.
हा असू दे.
हे लिंबाचे रसान
भिजला तर भिजला, आता पाण्यात भिजतो.
लिव.
नाही टॅप वाला होईल एवढा रस आहे त्याला.
काय बोलाल ना ते दाखव.
काय लिंबू हवा बरं.
नको.
पाण्यात भिजून पिल परत.
त्याला डायरेक्ट दिला पाणी सगळं.
हा.
हे काय फॅशन खाऊ.
काल भूक लागली होती ना,
काय
चालायची लागत नव्हती.
चाललेला किती तो बेकार.
पेरवा पण तसा भेटला दाडा.
हो
मला पण कामावून आल्या उचललीस.
हो, त्या पायाला कोण जात नाही म्हणून गवतामुळे.
कांदा मला करायचं.
आम्ही दगड काढतो. ईशा धर भेट.
इकडे गावला सांगा.
आताच गेलेला लगेच समजतो ना.
हो
बॅटरी कोणाची आहे?
पायाखाली किरवा.
हो हो.
हे इकडे दगडी पलटी करू, इकडे पलटी करू दगडी. किशा गेला वर, किशा वर गेला.
बारका शांत.
ही बारकी.
दगडी पलटी करायला लागते.
काय आहे?
हिला काय झालं?
मी पाणी उडवतच आलो होतो.
आम्ही पाय उचलून आलेला. मला आता हे तुम्ही गेलो का काय?
मला आवाज
हा
ओरडला.
मला
मी आवाज दिला ऐकलास ना?
हो, आवाज ऐकला मी, ऐकायला आला मला.
आला आहे का? पण इकडं का इकडं असं मला काय हेच नाही.
नाही, आम्ही सरळ त्याच सरळ तुम्ही तिकडे गेलो आम्ही इकडे
मी म्हटलं पप्पा इकडेच असेल, इकडेच असेल.
हो किती वर किती आम्ही
आलो.
लय वर गेला.
वर.
हो, लय वर गेले.
अहो इथपर्यंत अर्धेपर्यंत आलेला होता हा
हम्म.
आपण वर
एवढा चढून.
पाणी नाही पडला पण किरो माझा बाई
आपण वरती गेलो ना पप्पानो, तेव्हा हे वरती पोचलं होतं वर.
हम्म.
आम्हाला उतरायलाच अर्धा तास गेला असेल
चांगला किरा भेटला.
तर
उतरायला.
मी म्हटलं बा चल बा आपण दोघं जाऊ आपलं देवा जायला चल येतील ते.
बरं झालं आलो होतो.
<laughs>
हो.
हो
पण आमच्या डोक्याला घोर ना. आम्ही म्हणलं हे अरे आम्हाला
अरे बा, आम्ही पण बियायला गेलो, तू गेलो का राहील.
नाही मी असं तिथं काय बियायचं काय गरज नाही.
काय
काय मला काय वाटायला सगळ्या माहीत आहे.
हो.
ह्यांना सगळं माहिती आहे पण तुला कसं
विषय तो नाही.
मला वा हे जायचं मी
अरे आमच्या मनात काय आला की बाबा हे माग राहिलं का काय, आम्हाला परत खाली यायला लागेल सोडाय.
पाण्याला गवत तिला.
नाही, मग नंतर काय बोललेला, बोलत चला कातला पाणी उडायला की बघूया दगड्यांच्या
तेव्हा ना.
जो हा भियालेला, जो हरवल्यासारखा झाला
उडाला
मी उडवत
होता.
होता.
आलो होतो पाणी इकडे तिकडे इकडे तिकडे.
मग म्हटलं हे 100% वरती गेले, म्हटलं चला,
मी पाणी उडत आलो होतो कातलावून इकडे तिकडे दगडी लावून.
कारण हे दोघं जण तुमच्याकडे बॅटरी एकच, मग करणार काय?
हो
पण ही बॅटरी बॅटरी उतरली नाही ना?
अरे पण तेवढा उडवलंच ना तेवढा सुकलाय पाणी.
तेवढा सुकलाय हो.
हो कुठला
मग
बॅटरी उतरली.
कातल तापलेला ना,
मग बॅटरी चांगली आहे.
बारीक भेटला आहे पण
मजबूत.
बारीकच किरवा खायला चांगला असतो.
क्वांटिटी जास्त आहे.
बेफाट मजा आली.
आता हा 100 किलोच्या वरती होईल.
हो.
आता गेल्या समजेल.
होईल होईल.
बारीक बारीक आहे ना.
आम्हाला 20-25 भेटली, पण आम्हाला दगडी
आणि मरत नाही अशी किरवी मोठी मारत नाही.
नाही
यात मोठा
खालीच भेटली.
दगडी खालीच आम्हाला पण भेटली.
नाहीच आहे एक पण.
मोठी म्हणजे आहे एवढे एवढे बत्तच बरं आहेत असं 4-5.
हा, असा घन नाही किरवा भेटला.
एका किरव्यानं आमची 15 मिनिटं काढल्या मोठ्या दगडी खाली, इकडनं ढसलतोय तिकडनं ढसलतोय.
भेटली तो चांगली.
चला चला.
आपण आम्ही वर यायला पाहिजे होतो का?
हा
तिकडे आलं असतं.
हा, हो.
हो, 10 वाजले.
हे वाजले किती?
हा संख्या आता आम्ही यायला पाहिजे होतो तुमच्या पाठोपाठ.
चला
त्याला ती घरातली जेवत नाही, तशीच
हो.
ए चला.
झोपतात.
आता आंब्या ठेवू की कुठं होता तो
आता भेटली किती?
सुखाची आणलीस र. हवा तेवढा भेटला. हे बघ.
भेटला हो.
होतला बघ.
वाटण्या पण कमी आहे.
कालच्या तिकडं
हे गाडा किरा भेटेल असेल.
हो.
आम्ही काय खायत नाही आपलं फिराय.
नाही सरांच्या टायमाला पाणी तिथलं जाईल.
आम्ही काय खायत नाही.
वर नाही भेटणार, खाली पाणी भेटणार.
नाही नाही जाणार ओंकार, नाही जाणार.
हा जाईल तर
वर नाही भेटणार, खाली भेटेल आड्यावर.
आम्ही काय खायत नाही, आपला फिराय मजा येते.
वर तो काड्या चढला त्याच्यावर नाही जात.
हिरवी चांगली बऱ्यापैकी भेटले. आता घरात चाललो.
आपले हे आनंदाचं बना.
जागा.
धनगरांची पण तिकडं धनगरांची असेल ना.
बेफाट किरवा भेटलाय, बेफाट.
कांद्याचं काय केला, अशी अशी चुलून चुलून त्याला पिचकवूनच टाकला.
आणि
असं घेतला हातात आणि असं ही करत होती, नेमके फुटलं हातातच.
हे कुणी आणलं ही बाटली? ही बादली कुणी आणला?
साईज मधलं
काय कुठला लय खाली गेला होता तिकडे,
हो टाका
कुठं
मित्र मित्र आहेत.
खाली वाकल्या म्हणतात ना.
त्यात टाक त्यात.
काय बाई पाडली झाली पुरी याच्यात ताट आणलं कुठं आहे?
ह्याच्यात एक.
हा काय असं उलटा ठेवायचा, त्याचा वजा ठेवायचा.
अण्णाचं पाय काय तुम्ही जागेवर नाही ठेवली पोरांनो.
बाबू पुढे नको जाऊ, याचा नांगडून बाय नंगडोंबा अशी नको बसू.
हे तू वर बस, वरती बस.
नंगडोंबा
येऊ दे बाहेर, चल पटापट.
नाही
हा
त्याला येऊस वाटत नाही.
टी शर्ट काढली म्हणून
इथे दोन टाकले.
तिनं तर विचार केला असेल कुठला टाकीतला कडोबाने.
हे टाकू ना,
टाक.
टाक.
भाऊ
जास्त कमी टाक. बरं.
हा बघा आंघोळीला पाणी आलं.
एकच आंगडा आहे.
हे खेळतात मस्त.
केलतक मध्ये हे आहे वर आहे ते
पाणी तसं आणलं आहे. हाय बघ वर आला तो बघ वर येतो.
अजून आहेत खाली मोठी.
जात नाही जा.
तुझ्या मटण बघितलंच काय?
मेले असतील बऱ्यापैकी.
आम्हाला त्या पराला किरवी धरलीशी वाटली पण नाही. एवढी किरवी 100 एक किलो आहे.
हो ना.
ह्याच्यात टाकलंस ना?
10 नाही म्हणून.
हो.
हा.
आपण यांच्यासोबत यांच्या पाठीकाना वरती जायला पाहिजे.
चांगले आहे.
डायरेक्ट पॅन्टीत जाईल.
जाऊ दे मग, चला पण.
थांब, पॅन्टीत जाईल. लांब हो जरासा.
मेली का काय?
नाही, एकामेकाला
नाही, बारीक हिरो.
मॉप आहे.
बाबा कुठं आहे?
धरली नाहीत रे.
गोप्या आगा गेला. आपण म्हणलं मी
मेले बरीच.
हे बॅगा
संडासला जातोय, तो आला
मेले.
भरल्या आमच्या.
परत.
नाही काढू आता.
बॅगा भरल्या.
सुकलेत कपडे.
त्यांच्यावर लोड पडला ना.
काय बॅगा भरल्या हो?
लोड पडला.
आता उद्या दुपारी जाऊ तुम्ही.
कुठे?
तंगड्या मोडल्या वाटतं त्यांच्या.
नव्हे ह्यांना म्हणतोय.
कुठे दुपारी?
हा काय ह्याला काय होतोय?
वर वर बसा, खाली उतरायचं नाही अजिबात.
संकुला म्हणतोय उद्या दुपारी जा, संध्याकाळपर्यंत पोचा.
सकाळी मटण किरवीचं कालवण बिलवण खा आणि
त्याच्यात बारीक टाकतो.
2-2:30 वाजता निघ बा.
चांगला होता तो.
का बारीक तुरी.
अरे मेली का काय गं?
संध्याकाळपर्यंत पोचल.
हे घ्या.
मच्छी बिच्छी काय खा.
हा, बंद कर. बाबू वर बस, नाही तर पाया येते.
उशिराने.
त्यात टाक, त्यात टाक, त्यात टाका ना.
आता उशिरा झोपून कधी उठणार लवकर?
त्यात टाकले.
चांगली भेटलीत तरी.
चांगली म्हणजे येडायच काय?
हा घ्या.
हा बघा ना.
मेली बरीच.
हा.
बरीच मेली.
मधल्या बादलीत टाक.
मधल्या बादलीत टाक.
त्यातच टाक, त्या मधल्या बादलीत टाक.
तू लगेच कसा?
कोण?
एक तंगड.
गोप्या.
काल बघाय पाहिजे कसं पकडत होतं.
ओमकडे दे.
मेलाय तो, साईडला ठेव.
गोप्या, गोप्या, उद्या दुपारी निघ.
नाही मिळालं ना काय.
नाही कुठला जीवन मस्त.
गोप्या कुठे जाणार आहे? हो,
<laughs> दोन तांगडे हलतात त्याची.
एक मिनिट.
पोरगं.
असा नुसता हलतोय असं.
मेली काय मग?
संख्याचा
काय मसनात जीव आहे त्याचा.
आरामशीर उठाल सकाळी जरा, आरामशीर जरा उठा.
होय संख्याचा कधी निघायचा?
लवकर नाही.
त्यांनी एकामेकाला धरून ठेवले.
हे म्हणते दुपारी निघू म्हणते.
हे
दुपारी निघा, दुपारी.
दुपारी नाही का?
हे टाक, हे टाक.
मग तर मच्छी मटण बिटण कोण खायचा?
खाऊन पिऊन.
त्या विषयाला मटण शिजवते आता.
मधली आणि तिकडे टाक त्या मधले आणि तिकडे.
किरवी बिरवी खायचा कोण? काय रे बाबा, सांग बापाला, आपल्याला सांग दुपारी जा.
चावला.
आपल्याला सांग दुपारी जा, सकाळी कशाला?
अरे माझ्या चड्डी नाही, चड्डी नाही घातली.
तुला वरदा नुनू घरी डायरेक्ट नुनू.
याने याला धरला नसतो यानं.
नुनू वाटे तुझं.
उलटा का?
हे मोजा हा, किती झाले ती. हे बारीक सारीक जड लय जड.
काय बाबा इथं. अरे गेला. पकड.
मी सांगतो आता 100च्या वरती किलो असेल.
होय ना?
ती मेलेच वाटतं ती बघ मेली पडली.
म्हणजे ते आहेत बघ केवढी एवढी एवढी.
हा पण मेला.
हे मेला
ते आता लगेच मीठ टाकून उकळून ठेवायची ती.
एवढा मोठा मेला कसा? हे मेली बाजूला ठेव.
मेलेली बाजूला.
चेंबाटली असती. चेंबाटला असेल.
मेलेली मीठ टाकून.
हा जिथं आहे आणि तो हा मेला.
हो, एवढा झाडा भासाडा.
दारू प्यायला होता.
आज 4-5 अजून.
मेली मॉप.
मरू दे, शिजवून ठेव, काय होतं त्याला, असू दे.
हा बघ.
तो पण ती एक पाया का गेला.
तो पाया गेला, पाया गेला.
आहे बाई तो आणि बारीक सारीक कालवण सगळं आणली नाही.
तिथं सुजला आहे, सुजला आहे.
नाही, असू दे.
चुनुकली चुनुकली कसं.
नाही, ते बारीक चांगलं लागतं ते चवीला.
हा मॉप आहे ती बघ, जीवन मॉप आहे.
त्याला काय बारीकच चांगले. अगं काय
अहो चावलाय मला.
ना आणि इकडं आहे.
अयो.
पप्पाने चावलं बाबास ना.
याला शिव्या देस.
चार पाच नाही होय.
पकड त्याला, पकड.
ही बघ.
नाको नाको.
हे कोपऱ्यात आणि कोपऱ्यात आहेत.
हे बाहेर येतात बघ ते.
नको रडेल, राहू दे.
नानक्या झाला.
गेला तिकडे.
हे इकडे कोपऱ्यात आहेत.
हा टाक.
नंतर बाबाच बरोबर किरवी पकडाय.
काय ती पकड.
दार लावलाय इथं कुत्रा येईल. जेवण खालपास दार लावलाय.
आणि किरवी पाचताय. तू पाचलाय?
नाही.
आता तिथं बघितली तेव्हा सगळी जिती होती.
नाही, ती खाली.
अरे त्या
एक बाजू घ्या.
पुढे पडेल.
ह्या वर्षी भरपूर किरवी खाल्ली.
टाका इकडे टाका.
ओंकारला पासा जास्त द्यायचा.
का?
त्याचं गडी माप आहे.
काय गडी मापायचं.
ना बाहेर ये, हा बाहेर येतो.
हा गडी काय कामाचा आहे? नुसता बघाया.
काय वजी तोच उचलतो.
काय वजी उचलला?
नाही.
तू घेतलं का?
लावायचं असतो पाठी
ह्या वर्षी किरवी लय खाल्ली.
आपली पार्टी कुठे?
लास्ट.
ती खल्लीन तरी लगेच शिजत राहायची, नाणीच लगेच शिजत.
कोपऱ्यात तिकडे आहे का तुम्ही?
इकडे शिजवा, खाली चिकन शिजतोय.
चिकन शिजवणार इथं ढाकण घेऊन बसली.
नाही, ते उद्या सकाळी शिजवायचं आता नाही.
मेलेलं सेपरेट न्या.
फ्रीजरला टाकून ठेव.
ए, ए, किरवा उडी मारून झाकण घेऊन उभे राहिले. घाल.
मेलेलं सेपरेट न्या हातात.
हा, ती मेलेली आहे ती मीठ टाकून शिजवायचं.
हे शिजवा ना.
पडला?
पिशा काय?
ती मोजा ना, किती किती आली, किती किती आली?
कोणी बघितलं?
किती मोजतील का चित्रकथा?
हा एकच मोठा भेटला चांगला.
जिवंत आहे ना, जीव मेलाय ना तो.
सगळ्यात चामट्या
ते मेलेलं नको टाकू.
नाही मेला.
काशीनाथ.
सगळ्या आहेत चामट्या, निघाला.
तो एक बारका आहे.
किसो.
मोपाय.
ए, याचा किरवा दाखव.
किसन, किसन खुश आहेत का?
नाही, किती कशी मोजाल?
अरे कालची असतील अजून.
60 किलो आहे का?
हा?
60 एक.
एकच मोठा
60-70 आहे.
13 आहे.
बाकी सगळे.
चला साडे
एकच मोठा भेटला.
नाही, अजून डायरेक्ट
13 याच्यात.
ते 40 झाले आणि हे 10 एक.
दोन डायरेक्ट उकळून टाक.
हे 10 एक झाले.
तुझ्याकडे त्या ढाकणात घे आई, ती मेलेली आहे ती.
उद्या एकच एकच किरवा मोठा भेटला.
हम्म.
हो, या ढाकणात टाका.
बाकी सर्व चामट्या, निघाला घमट्या.
पोळी.